नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्समध्ये आपल्या सर्वांना आज एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, वास्तविक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस च्या दिवशी M C C central counselling M B B S B D एसचा जो राऊंड सुरू झाला आहे त्याचा पहिल्या राऊंडचा चॉईस फिलिंग आणि चॉईस लॉकिंग लॉकिंगचा जो पिरियड होता तो वीस तारीख होती. वीस ऑगस्ट दोन हजार चो चोवीसच्या दिवशी लॉकिंगचा पिरियड होता, परंतु काल दिवसभरात लॉकिंग होत नव्हतं. रात्री अकरा बारा वाजेपर्यंतसुद्धा चॉईस लॉकिंग होत नव्हत्या. त्यामुळे एम सी सीचा एक नवीन अपडेट आलेला आहे. आजसुद्धा तुम्हाला चॉईस फिलिंग करता येते, चॉईसेस बदलता पण येऊ शकणार आहेत. त्याचबरोबर संध्याकाळी पाच वाजल्यापासून, म्हणजे आज संध्याकाळी म्हणजे एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी पाच वाजल्यापासून ते रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत म्हणजे बारा वाजेपर्यंत आपल्याला चॉईस लॉकिंगसुद्धा आणि चॉईस फिलिंगसुद्धा करता येणार आहे. त्यामुळे काही चॉईस फिलिंगमध्ये चेंजेस असतील तर ते तुम्ही करू शकता, लॉकिंग पण करू शकता. कदाचित तुम्ही लॉकिंग नाही केलं तरी पण चालू शकते, कारण सेंट्रल काउन्सिलिंगसाठी एम सी सीच्या ऑल इंडिया काउन्सिलिंगसाठी आपल्याला चॉईस लॉकिंग जे आहे ते ऑटो लॉक असतं, म्हणजे त्यामुळे त्या ठिकाणी लॉकिंग करण्याची आवश्यकता भासत नाही. एकंदरीत हा सर्वात महत्त्वाचा अपडेट होता. यानंतर दोन दिवस म्हणजे जवळपास एकवीस आणि बावीस तेवीसला संध्याकाळी रिझल्ट लागणार आहे. त्या दिवशी आपल्याला संपूर्ण महाराष्ट्र हे भारत देशातील डीम्ड कॉलेजेसमध्ये जे चॉईस लॉकिंग तुम्ही केलेले आहेत, चॉईस फिलिंग केलेले आहेत, त्याचबरोबर सेंट्रल काउन्सिलिंगमधून असणाऱ्या एम्सचे वीस कॉलेजेस, जिपमरचे दोन कॉलेजेस आणि संपूर्ण तीनशे पंच्याण्णव एम बी बी एसचे गव्हर्नमेंट कॉलेजमधील पंधरा टक्क्यासाठी जी चॉईस लॉकिंग आणि चॉईस फिलिंग केलेलं आहे सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेसमधील, त्या सर्वांचा रिझल्ट येईल. त्यानंतर रिपोर्टिंगचा पिरियडसुद्धा चोवीसपासून एकोणतीसपर्यंत आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना या दिवसाच्या निमित्तानं एम सी सीच्या नवीन चॉईस फिलिंग किंवा चॉईस लॉकिंगचा पिरियड जो आहे तो आज आणखी चालू आहे. एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी बारा वाजेपर्यंत स दुपारी पाच वाजल्यापासून सुरू झालं. हे अपडेट मी तुम्हाला देण्यासाठी आलो होतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.